Santosh Deshmukh Hatya प्रकरणात एकूण नऊ आरोपींना मकोका लावण्यात आलाय. पण तपास पुढे जाईल तसं या हत्या प्रकरणात आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. महत्त्वाचं म्हणजे या गँगचा लीडर किंवा म्होरक्या हा walmik karad की सुदर्शन घुले याबाबत सीआयडीचा गोंधळ सुरू असल्याचं न्यायालयात समोर आलंय. मग गँगचा लीडर नेमका कोण आहे, या प्रकरणात तपास अधिकारी का बदलण्यात आले, यासह सुनावणी दरम्यान काय नवी माहिती समोर आली आहे जाणून घेऊया या व्हिडिओतून. मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh Hatya प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह नऊ जणांवर मकोका लावण्यात आलाय. यात सीआयडीनं सुदर्शन घुले याला गँगचा लीडर दाखवलंय, तर walmik karadला सदस्य बनवलंय. तसंच याच गुन्ह्यात आरोपी वाढण्याची शक्यता आहे. तर दुसऱ्या बाजूला मकोका लागताच सीआयडीचे तपास अधिकारी देखील बदलण्यात आलेत. केज तालुक्यातल्या मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांची नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली. यात सुदर्शन घुले, विष्णू चाटेसह आठ जणांवर आरोप ठेवण्यात आले. त्या सर्वांवर मकोका अंतर्गत कारवाईही सुरू झाली. पण walmik karadवर मात्र केवळ खंडणीचा गुन्हा दाखल झाला. आरोपी walmik karad याचा देखील यात सहभाग असल्याचा आरोप करत देशमुख कुटुंबासह मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आंदोलन केलं. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी कट रचल्याचा ठपका ठेवत walmik karadवर देखील मकोका लावण्यात आला. आता एकूण नऊ आरोपींवर मकोका लागलाय, पण यात कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. मकोका लावताना सीआयडीनं सुदर्शन घुले याला गँगचा प्रमुख किंवा म्होरक्या केलंय, तर walmik karad हा टोळीचा सदस्य आहे असं म्हटलंय. आता यात आणखी कुणाचा सहभाग आहे का याचा शोध सीआयडी घेतीये. आरोपीवर मकोकाची कारवाई सुरू झाल्यानंतर हत्या प्रकरणाचा तपास करणारे आयओ म्हणजेच तपास अधिकारी बदलण्यात आले. हत्या प्रकरणाचा तपास आतापर्यंत उपअधीक्षक अनिल गुजर करत होते, पण नंतर आरोपींवर मकोकाची कारवाई आणि या प्रकरणात walmik karadचा सहभाग आढळला, त्यामुळे गुजर यांच्याकडून तपास काढून घेण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरच्या अप्पर पोलीस अधीक्षक किरण पाटील यांच्याकडे हा तपास देण्यात आलाय. यासह सहा डिसेंबरच्या मारहाण आणि ॲट्रॉसिटीचा तपासही पाटील यांच्याकडे देण्यात आलाय. खंडणीचा तपास गुजर यांच्याकडे कायम असल्याचं सूत्रांनी म्हटलंय. या हत्या प्रकरणात न्यायालयात santosh deshmukh कुटुंबियांचा जबाब नोंदवला जाणार आहे. एकशे चौसष्ट प्रमाणे santosh deshmukh यांचे भाऊ धनंजय आणि पत्नी अश्विनी देशमुख यांचा जबाब घेतला जाणार आहे. यात काय माहिती समोर येते हेही पाहणं महत्त्वाचं असेल. दरम्यान santosh deshmukh यांचं अपहरण आणि हत्या झाली त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं यासाठी walmik karad आणि विष्णू चाटे यांच्यात कॉल झाल्याची माहिती समोर आली आहे. सीआयडीनं कराड, चाटे, घुले यांच्यासह इतर आरोपींचे कॉल डिटेल्स काढलेत. यात santosh deshmukh यांच्या हत्येच्या दिवशी कराड आणि चाटे यांच्यात कॉल झालेत. तसंच चाटे आणि घुले यांच्यातही संवाद झाल्याचं समोर आलंय. हाच धागा पकडून कराडला मकोकामध्ये घेतल्याचं सूत्रांनी सांगितलंय. अजूनही सीडीआरवर म्हणजेच कॉल डिटेल्स रेकॉर्डवर काम सुरू आहे, पण याची माहिती अत्यंत गोपनीय ठेवली जातीये. आणखी महत्त्वाची माहिती म्हणजे आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याच्या फिर्यादीत विष्णू चाटे याच्या मोबाईलवरून walmik karad बोलल्याचा उल्लेख समोर आलाय. हीच रेकॉर्डिंग सीआयडीच्या हाती लागली आहे. याची खात्री करण्यासाठीच या दोघांच्याही आवाजाचे नमुने घेतले होते. ते आता छत्रपती संभाजीनगरच्या प्रयोगशाळेत तपासणीला पाठवण्यात आलेत.
त्याचा अहवाल आल्यानंतर बऱ्याच गोष्टी स्पष्ट होणार आहेत. हा आवाज Walmik Karadचा आहे की नाही हे या अहवालानंतर स्पष्ट होईल. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात आतापर्यंत आठ आरोपींना बीड पोलिसांनी पकडून सीआयडीच्या ताब्यात दिले. त्यातला walmik karad हा बीड शहर पोलीस ठाण्यात, विष्णू चाटे लातूरच्या कारागृहात, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि सिद्धार्थ सोनवणे माजलगाव शहर ठाण्यात, तर प्रतीक घुले, महेश केदार आणि जयराम चाटे हे गेवराई पोलीस ठाण्यातल्या कोठडीत आहेत. आता सीआयडी तपासात आणखी काय माहिती समोर येते, फरार आरोपीसह आणखी कुणाचा सहभाग या गुन्ह्यात समोर येतोय का हेही पाहावं लागेल. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.